नमस्कार मंडळी. मंडळी या महिन्यात म्हणजे या मे महिन्यामध्ये चौदा तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमधून मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण मिथुन राशीमध्ये सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीमध्ये तेरा महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो. त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा राशी बदल, स्थान बदल साधारणतः वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे निश्चित म्हणू शकतो. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमध्ये सुद्धा गोचर भ्रमण करतो, काही काळासाठी, अगदी छोटा काळ असतो. याही वेळेला गुरुग्रह अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीमधून बाहेर पडून कर्क राशीमध्ये गोचर भ्रमण सुरू करणार आहे. म्हणजे साधारणतः सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एक दिवसांसाठी म्हणजेच दीड महिन्यासाठी गुरुग्रह कर्क राशीत राहणार आहे. आणि पुन्हा तो पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत मात्र सलग आपल्या मिथुन राशीतून पुन्हा गोचर भ्रमण करणार आहे पुढच्या सहा महिन्यांसाठी, म्हणजे आधीचे सहा आणि नंतरचे सहा. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह मानला जातो. गुरुग्रह हा नावाप्रमाणेच मार्गदर्शन करणारा मार्गदर्शक तत्वाचा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ आणि मंगल कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण पाहणं त्यामुळेच तितकंच महत्त्वाचं ठरतं. यालाच आपण राशीला गुरुबळ आहे किंवा नाही त्या वर्षभरासाठी असं संबोधतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्नकार्य, संतती, कार्यामधलं मिळणारं यश, अगदी प्रत्येक कार्यातलं यश हे गुरुवरूनच पाहिलं जातं. आणि या सगळ्या गोष्टींचा कारकग्रह म्हणजे गुरु. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत आणि सहज मिळताना दिसतं. आपण पाहतो अशी यशस्वी माणसं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान सुद्धा मिळवतात. गुरुग्रह हा धनु व मीन राशीचा स्वामी ग्रह असून कर्क राशीमध्ये गुरुग्रह उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय तर आपल्या मूळ कुंडलीमध्ये ज्यांच्या गुरुग्रह धनु, मीन व कर्क राशीमध्ये आहे तिथे निश्चित तो अतिशय सुंदर अशी शुभ फळं देतो. तर मकर राशीमध्ये गुरुग्रह असेल तर ती नीच राशीची फळं देतो, म्हणजे अशुभ फळं. चला तर मग आता आपण जाणून घेऊया आपल्या वृश्चिक राशीसाठी होणारा गुरुग्रहाचा राशी बदल, स्थान बदल हा नक्की कसा असणार आहे, काय असणार आहे त्याची शुभ किंवा अशुभ फळं, काय सावधानता ठेवायची आहे, कुठल्या गोष्टीमध्ये आपल्याला कार्यान्वित व्हायचं आहे आणि कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय, हे सगळं पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. अर्थात आपल्या मूळ कुंडलीतील गुरुग्रहाची स्थितीनुसार आणि आपल्याला सुरू असलेल्या दशा महादशा यानुसार ही फळं मिळताना कमी अधिक प्रमाणात दिसतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. व हे ज्योतिष कथन आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत नेहमीप्रमाणेच.
आपल्या वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे गुरु महाराज. कुंडलीमधलं हे आठवं घर अशुभ घर समजलं जातं. अचानक येणाऱ्या अडचणी, काही ना काही कारणावरून होणारा त्रास, मग तो मानसिक असेल, शारीरिक असेल, आर्थिक असेल, आरोग्याच्या वाढणाऱ्या तक्रारी, अशा अशुभ घटनांचा मागोवा अभ्यास आठव्या घरातून केला जातो. अशा आठव्या घरामध्ये गुरुचं गोचर भ्रमण अशुभ परिणाम देणारं म्हणून हे वर्ष आपल्याला आरोग्याच्या बाबतीमध्ये विशेष विशेष काळजी घ्या असं सांगता आहे. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे या संपूर्ण वर्षभरामध्ये. विशेष करून ज्यांना गुप्त इंद्रियांचे आजार आहेत, मूळव्याधीसारखे, किडनी, मूळव्याध, स्किन इन्फेक्शन, ब्लड प्रेशर, पित्त, मधुमेह, हृदयविकार व ज्या स्त्रियांना गर्भाशयाचे आजार आहेत, मासिक पाळीचे आजार आहेत, अशा सगळ्या व्यक्तींनी, स्त्री पुरुष, या वर्षभरामध्ये जास्तीत जास्त आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायचे, काळजी घ्यायची, पथ्यपाणी सांभाळायचं, आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीबद्दल सतर्क राहायचं, म्हणजेच योग्य असं पथ्यपाणी सांभाळणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे घशाचे आजार, थायरॉइडचा सुद्धा ज्यांना काही त्रास आहे त्यांनी सुद्धा या काळात आपल्या ह्या त्रासावर अवश्य लक्ष देणं, काळजी घेणं महत्त्वाचं राहील. आणि म्हणूनच या वर्षभरात योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी यावर भर द्यायचा आहे. कुठलीही दुखणी जी असतील या काळात येणारी ती अंगावर नाही काढायची. आरोग्याच्या संदर्भात काही त्रास वाटला तर लगेच आपल्या डॉक्टरांचा योग्य सल्ला अवश्य घ्या. हे झालं आरोग्याच्या संदर्भातलं आठव्या गुरुचं पहिलं फळ. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह शुभ स्थितीमध्ये आहे व शुभग्रहाची महादशा सुद्धा जोडीला सुरू आहे त्यांना हा गुरुग्रह आपल्या कमाईमध्ये कोणत्या तरी अज्ञात मार्गाने मात्र वाढ करणारा राहणार आहे, अगदी गुप्त धन सापडल्यासारखा. तसेच आपल्या मूळ कुंडलीमध्ये जर वारसा हक्काने धनप्राप्ती होण्याचे योग असतील तर या वर्षात असा धनलाभ आपल्याला होण्याचे संकेत सुद्धा हा गुरु देतोय. या गुरुग्रहाची शुभदृष्टी बाराव्या, दुसऱ्या आणि चौथ्या घरावर पडत असल्यामुळे त्या संदर्भात मात्र काही शुभ फळं जोरकसपणे आपल्याला या वर्षात जाणवायला लागतील. कुंडलीच्या बाराव्या घरावरील गुरुग्रहाची जी दृष्टी पडत आहे या काळात आपल्या व्यक्तिमत्वामध्ये धार्मिक व आध्यात्मिक आवड निर्माण करण्याचं काम करेल. सद्गुरूंच्या शोधात असलेल्या मंडळींना हा शोध याच वर्षात पूर्ण होताना दिसेल. ज्यांचं कार्य इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट अशा क्षेत्राशी निगडीत आहे त्यांना कामाचा आवाका वाढवायला मदत मिळेल. कार्याच्या अनुषंगाने परदेशी दौरे घडतील. मात्र नोकरी करत असाल तर एखाद्या अनोळखी ठिकाणी बदली होऊन सुरुवातीला मानसिक त्रास मात्र वाढेल. अर्थात पुढे जाऊन याचा लाभ अवश्य होईल. गुरुग्रहाची दुसऱ्या घरावर पडणारी शुभदृष्टी आर्थिक लाभाचे नवनवीन मार्ग दाखवेल, कामातून आर्थिक उत्पन्न वाढवेल आणि म्हणूनच पॅसिव्ह इन्कम वाढवण्याचा प्रयत्न अवश्य आपण या वर्षात करू शकता.
नोकरीबरोबर छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी हा गुरुचा झालेला बदल व त्याची दुसऱ्या घरावर पडणारी दृष्टी लाभदायक ठरेल. त्या दृष्टीने अवश्य आपणही विचार करू शकता. तसेच कुटुंबाच्या आर्थिक हितासाठी घेतलेले या काळातील निर्णय यशस्वी होतील. कुटुंब व्यवस्था सुधारेल. कुटुंबातील धार्मिक व मांगलिक कार्य या काळात आपल्याकडून यशस्वीपणे पूर्ण पडायला मदत होईल. अर्थात कष्टामध्ये आणि खर्चामध्ये मात्र त्यामुळे वाढ होईल. कुंडलीच्या चतुर्थ स्थानावर पडणारी गुरुग्रहाची शुभदृष्टी भूमी, भवन, वाहन या संदर्भातले शुभ परिणाम वाढवेल. नवीन घर घेण्यासाठी सुरू केलेला शोध सुद्धा मनासारखा पूर्ण होताना दिसेल. घरासंबंधातली काही कामं करायची असतील, जसं की घराची डागडुजी करणं, रंगरंगोटी करणं, इंटिरियर करणं, यासाठी तर हे वर्ष उत्तम राहील. अर्थात खर्च वाढतोय. तसेच कामानिमित्ताने बाहेरगावी जाण्याचे योग या काळात जोरकसपणे दिसत आहेत. छोटे मोठे प्रवास या वर्षात कामानिमित्ताने घडतील. फक्त अशा वेळेला योग्य ती खबरदारी आपल्या कागदपत्रांच्या बाबतीत घ्यायची आहे, नाहीतर त्रास आणि नुकसान संभवू शकतं. ज्यांना घरातून व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी या वर्षभरामध्ये अवश्य आपला हा निर्णय अंमलात आणू शकता. या वर्षामध्ये गूढशास्त्राचा अभ्यास करण्याची ज्यांची इच्छा आहे, करिअर म्हणून या क्षेत्राचा विचार करत असाल तर त्याचीही तयारी, त्याचाही अभ्यास या वर्षात आपण सुरू करू शकता. योग, साधना, मेडिटेशन, पंचकर्म, आयुर्वेद, निसर्ग उपचार अशा गोष्टींचा अनुभव या वर्षात घेणं आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना फायद्याचं राहील. म्हणजे हे सगळं जरी खरं असलं तरी पूर्ण यशप्राप्तीसाठी या वर्षभरामध्ये आपल्याला श्रद्धा आणि सबुरी ठेवूनच चालायचं आहे. महत्त्वाच्या ठिकाणी शक्य तेवढं मौन बाळगायचं आहे, गुप्तता ठेवायची आहे, हे आपल्यासाठी विशेष चांगलं राहील. या वर्षभराच्या काळात गुरुग्रहाची शुभ फळे जोरकसपणे मिळवण्यासाठी उपाय म्हणून गुरुग्रहाची उपासना वाढवायची आहे आणि म्हणून गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः या मंत्राचा जप रोज एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं जमेल तसं पारायण करा. ज्यांनी गुरु मंत्र दीक्षा घेतलेली आहे त्यांनी गुरुसेवेत राहायला जमेल तसं जमेल तेवढं या काळात प्रयत्न करा. पूजेमध्ये किंवा अंगावर आठमुखी रुद्राक्ष ठेवणं किंवा धारण करणं उत्तम राहील. तसेच आपल्या देवघरामध्ये गुरुग्रह यंत्र, सर्व कार्य सिद्धी यंत्र ठेवून त्याचं रोज दर्शन घ्यावं. तर म्हणजे ही होती आपल्या वृश्चिक राशीसाठीची गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामांची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अर्थात आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. खाली कमेंट्समध्ये सुद्धा आपण त्या निमित्ताने आमच्याशी संपर्क साधू शकता. मंडळी, आपल्याला जर आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामधलं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल, जे अर्थातच आम्ही ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरून देत असतो आणि म्हणूनच आमच्या देशविदेशातल्या किंवा देशाच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता.
आणि त्यासाठी जो संपर्क नंबर आहे तो आम्ही खाली दिलेलाच आहे, पण तो नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. तसेच मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमचा मगाचा जो संपर्क नंबर आहे यावर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा. आपल्याला पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ मागवण्यासाठी एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करू शकता. तसेच मंडळी, विविध ग्रहांची यंत्र, त्याचप्रमाणे रुद्राक्ष ही सिद्ध करून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे अशाही यंत्रांची आपल्याला जर काही ऑर्डर करायची असेल तर अवश्य आधी त्याबद्दल व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत व कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, मेरुश्री यंत्र, कुबेर यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र अशी बरीचशी यंत्र आम्ही करत असतो. अवश्य त्याची माहिती घ्या व्हॉट्सअप करून आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा वृश्चिक राशीसाठी असलेला गुरुग्रहाचा वर्षभराचा प्रवास आपण समजून घेतला. त्या पद्धतीने आपलं नियोजन व्यवस्थितपणे करा. भेटूया आपण पुढच्या अशाच नवीन माहितीसाठी, नवीन राशीसाठी. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.